Satara नगरपालिका निवडणुकीतील खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले मनोमिलन होणार का? सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले जात असून प्रत्येक नेते आपापल्या पक्षाची रणनीती ठरवत आहेत. साताऱ्यात देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहे. साताऱ्यातील खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोन्ही बंधूंमध्ये खासदारकी आणि आमदारकीच्या निवडणुकीत मनोमिलन झाले होते. आता हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील होणार आहे का, याबद्दल माध्यमांनी खासदार उदयनराजे भोसले यांना प्रश्न विचारला असता तुम्ही शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच विचारा असं म्हणत मनोमिलनाचा चेंडू आता खासदार उदयनराजे भोसले यांनी आपले बंधू शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या गोटात ढकलला आहे. साताऱ्याला पाणीपुरवठा करणारे कास धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं असून त्याचे आज ओटीभरण करण्यात आले. यावेळी खासदार उदयनराजे भोसले बोलत होते.
निवडणुकीमध्ये सातारा विकास आघाडीचा अजेंडा कशा पद्धतीने असणार आहे निवडणुकीचा?
घन प्रश्न आहे.
घन घन काय नसतं, घन काय प्रश्न आहे. बघू आता सगळ्यांनी एकत्र बसून करावं अशी माझी मनोकामना आहे.
महाराज साहेब, आघाडी का पक्षचिन्ह?
नाही, आता ते बघू ना आता, कारण शेवटी कसं आहे, हा निर्णय काय मी एकटा घेणार नाही. मला एकच वाटतं की राजकारण स्थानिक लेवलला कुठं आणून नाही. मी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही. मी बघितलं तर फक्त समाजकारण बघितलं आजपर्यंत आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांची सेवा कशी होईल याच्यावर मी भर दिला. राजकारण जर करायचं असतं तर आज जे आज कोणी पण असू दे, राजकारण करायचं त्याला काय अक्कल लागत नाही. याला याला बाजूला कर, त्याला बाजूला बाजूला सारण्याचं मला कोणाच कोणालाही बाजूला सारण्याचा माझा कधी मानस नाही, नसणार आणि कधी नव्हता सुद्धा.
महाराज साहेब, लोकसभेला मनोमिलन झाले, विधानसभेला मनोमिलन झाले, तेच मनोमिलन आम्हाला नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये पाहायला मिळेल.
नाही नाही का नाही मला सांगा. आता शेवटी कसं आहे, माझं तर मन स्व हे आता शिवेंद्रराजे म्हणा, आता शिवेंद्रराजेच आहे, त्यांनी त्याच्यावरती निर्णय घ्यावा. आता अजून काय बोलणार मी.
महाराज साहेब, कधी चर्चा करणार, कधी बसणार चर्चेला?
अरे ते बिझी आहेत, मिनिस्टर आहे, मिनिस्टर.
महाराज साहेब.
Bureau report, S B N Marathi, Satara.